नवरात्रीचा पहिला दिवस आणि मा शैलपुत्रीची पवित्र कथा आपण आधीच ऐकली आहे. आपण जाणलं कशी देवी सतीचा पुनर्जन्म पर्वतराज हिमालयाच्या घरी झाला. पण तुम्हाला माहिती आहे का, त्या नाजूक पर्वतराज कुमारीनं काय केलं जेणेकरून तिला संपूर्ण विश्वातील महान तपस्वी महादेव पती म्हणून प्राप्त व्हावेत? एका राजकुमारीनं सगळं काही त्यागून इतिहासातील सर्वांत कठोर तपात स्वतःला झोकून नेलं आणि त्या तीव्र तपश्चर्येच्या ज्वाळांनी तीनही लोक कसे प्रज्वलित झाले? आज आपण जाणून घेऊ नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाच्या अधिष्ठात्री देवीबद्दल. तप, त्याग आणि वैराग्याची मूर्ती असलेल्या मा ब्रह्मचारिणीची अद्भुत कथा. कथा सुरू करण्याआधी कॉमेंटमध्ये लिहा जय मा ब्रह्मचारिणी आणि आम्हाला सपोर्ट करा व्हिडिओला लाईक करून आणि चॅनल सबस्क्राईब करून. ही कथा तिथूनच पुढे सुरू होते जिथे पहिली कथा थांबली होती. पर्वतराज हिमालय आणि राणी मैना यांच्या घरी आदिशक्तीचा जन्म शैलपुत्री स्वरूपात झाला होता. राजवाड्यात वाढताना तिला पार्वती या नावाने ओळखले जाऊ लागले. लहानपणापासूनच तिचं मन कधीही सांसारिक सुखांकडे वळलं नाही. ते फक्त तिच्या आराध्य देवता भगवान महादेव शिवाकडेच एकनिष्ठ राहिलं. जेव्हा देवी पार्वती विवाहयोग्य वयात आल्या तेव्हा ऋषी नारद त्यांच्या नियतीची कथा घेऊन पर्वतराजांच्या राजवाड्यात आले. पार्वतीला पाहून ते हसले आणि म्हणाले, कन्या, तू विश्वातील महान तपस्वी महादेव यांना पती म्हणून प्राप्त करू इच्छितेस, पण ते जे रूप आणि सौंदर्याच्या पलीकडे आहेत, केवळ बाह्य स्वरूपाने मिळत नाहीत. त्यांना प्राप्त करण्याचा एकच मार्ग आहे, तप. कठोर, अखंड आणि अढळ तप. ऋषी नारदांच्या उपदेशाने पार्वतीचा संकल्प वज्रासारखा दृढ झाला आणि तिने आपल्या माता मैना यांच्याकडे तप करण्याची परवानगी मागितली. या निर्णयाने राणी मैनांच्या हृदयावर जणू वज्र कोसळला. रडतच त्या म्हणाल्या, माझी लेकरू, तू इतकी नाजूक आहेस. फुलांच्या पाकळ्यांनी सुद्धा तुझे पाय जखमी होतात. मग जंगलातील कठीण जमिनीवर तू कशी झोपशील? जिला कधी तडाखेबाज ऊन वा बोचरा थंडवारा सहन करावा लागला नाही, ती अग्नी व थंडीचं दुःख कसं सोसणार? तेव्हा पार्वती ठाम आवाजात म्हणाली, आई, ज्यांच्यासाठी मी जात आहे तेही याच कठीण परिस्थितीत तप करत आहेत. मला त्यांच्यासाठी स्वतःला पात्र बनवायलाच हवं. आणि मग सुरू झाला तो महान तप, ज्याने संपूर्ण सृष्टीला अचंबित करून सोडलं. कडक उन्हाळ्यात तिनं पंचाग्नीमध्ये उभं राहून तप केलं. चारही बाजूंना धगधगती अग्नी आणि वर प्रखर सूर्य. कठीण हिवाळ्यात ती बर्फासारख्या दगडांवर आणि गोठलेल्या पाण्यात उभी राहिली. पावसाळ्यात मुसळधार पावसाला अंगावर घेत उघड्या आकाशाखाली उभी राहिली. पहिल्या हजार वर्षात देवीनं फक्त फळं आणि कंद खाऊन तप चालू ठेवलं. पुढची शंभर वर्ष तिनं केवळ पानं खाऊन तप चालू ठेवलं. त्यानंतर सलग तीन हजार वर्ष ती फक्त झाडावरून गळालेली कोरडी बेलाची पानं अन्न म्हणून घेत राहिली. तिचं तप दिवसेंदिवस अधिक कठीण होत गेलं आणि अखेर ते इतिहासातील सर्वांत कठोर तप बनलं. त्या तपाच्या ज्वाळेत तिचं नाजूक शरीर कृश होत गेलं आणि अखेरीस देवी पार्वतीनं ती कोरडी पाणूसुद्धा खाणं सोडलं. अन्न पाणी काहीच न घेता पूर्ण उपवास करून ती अविचल राहिली, भगवान शिवांच्या ध्यानात पूर्णपणे तल्लीन. कारण तिनं पानूसुद्धा त्यागली, म्हणूनच तिला अपर्णा हे नाव प्राप्त झालं. एका अविवाहित कन्येचं असं अद्वितीय, जगाला हादरवून टाकणारं तप पाहून खळबळ उडाली. तीनही लोकात प्रचंड खळबळ उडाली. तिच्या शरीरातून अशा प्रखर तपज्वाळा उठल्या की देव, ऋषी आणि मुनीसुद्धा त्या अग्नीनं जळू लागले. सृष्टीचं संतुलन ढासळायला लागलं. घाबरून सगळे देव ब्रह्मांकडे धावले. हे ब्रह्मदेवा, देवीला थांबवा, तिचं तप संपूर्ण सृष्टीला भस्म करून टाकेल. मग विश्वनिर्माता स्वयं पिताश्री ब्रह्मा देवी पार्वतीसमोर प्रकट झाले. त्या तपस्विनीच्या तेजस्वी रूपाकडे पाहून त्यांचा आवाज भावनेनं दाटून आला. ते म्हणाले, हे देवी, उठ, तुझा विजय असो. धन्य आहे तुझा संकल्प, धन्य आहे तुझं हे तप. आजवर या सृष्टीच्या इतिहासात इतकं कठोर तप कधी केलं गेलं नाही आणि पुढे कोणी करूही शकणार नाही. तुझी मनोकामना पूर्ण झाली. मी तुला हा वर देतो की भगवान चंद्रमौळी शिव तुला नक्कीच पती म्हणून प्राप्त होतील.
आता हे कठोर तप सोड आणि घरी परत जा. तुझा पिता तुला घेण्यासाठी येत आहे. आणि कारण तिनं ब्रह्म आचरण, खरं तप आणि शिस्त जगली होती, देवी पार्वतीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजा केली जाणारी त्या म्हणजे मा ब्रह्मचारिणी. त्या श्वेत वस्त्रांनी अलंकृत असून त्यांच्या उजव्या हातात तपाची जपमाळ आहे आणि डाव्या हातात पवित्र कमंडलू आहे. त्या आपल्या भक्तांवर अनंत आशीर्वादांचा वर्षाव करतात आणि जीवनातील सर्वात कठीण संघर्षांमध्येही विजयाचा वरदान देतात. अशा रीतीनं संपते तपाची ही दैवी कथा, मा ब्रह्मचारिणीची अद्भुत गाथा. ही आहे नवरात्रीच्या नऊ पवित्र रात्रींपैकी दुसऱ्या दिवसाची पावन कथा. पण ब्रह्मदेवांच्या वरदानानंतर काय घडलं? महादेवांनी देवी पार्वतीला सहज स्वीकारलं का, की त्यांनीही देवीच्या प्रेमाची परीक्षा घेतली? आणि त्यांच्या दिव्य विवाहातून देवीचं चंद्रघंटा स्वरूप कसं प्रकट झालं, हे आपण जाणून घेऊ उद्याच्या नवरात्रीच्या कथेत. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला नक्की विसरू नका. उद्याची कथा सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.